जसं त्यांनी दोन हजार चौदाला सरळ सरळ कर्जमाफी केली होती, त्या प्रमाणात जर दोन हजार चोवीसला जर महायुती सरकार जर निवडून आलं तर ते कर्जमाफी करतीलच, याबद्दल काही शंका नाही.
महायुती सरकार जे आता निवडून आलं ना तर श- शंभर टक्के शेतकऱ्याचीच बाजू घेत आहे.
महाराष्ट्रामध्ये सरकार भाजपाचं बसणार आहे, कारण का भाजपानं पहिलेपासून सत्तेत आलं तेव्हापासून चांगले कामं केले आहे.
अ, शंभर टक्के कर्जमाफी पण अ, हे सरकार करणारच, युती महायुतीचं सरकार.
विहीर मागितली, विहीर भेटली मला साडेचार लाखाची. परत मला आता जे मागेल त्याला सोलर, तर मी आवलंच ऑनलाईन केलं होतं कुसुममध्ये, ते भेटलं. नव्वद टक्क्यामध्ये मला ठिबक भेटली. महायुती सरकार यायला पाहिजे, ते करणारच.
मला ठाम विश्वास आहे की आपल्या शब्दाला पाळणारे देवाभाऊ नक्कीच महायुतीचं सरकार आल्यानंतर प्रत्येक त्यांच्या लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देणारच आहेत.
जसं त्यांनी दोन हजार चौदाला सरळ सरळ कर्जमाफी केली होती, त्या प्रमाणात जर दोन हजार चोवीसला जर महायुती सरकार जर निवडून आलं तर ते कर्जमाफी करतीलच, याबद्दल काही शंका नाही. फक्त ते सरकार निवडून आलं पाहिजे एवढंच मी सांगू शकतो. बाकी सग सगळीकडचा जो अभ्यास आहे की महायुती सरकारने जे अडीच वर्षात जे कामं केले तर त्याच्याबद्दल अजून काही बरंच मी सांगण्यापेक्षा सगळी जनता सांगेल, एवढंच मी सांगू इच्छितो. मला असं वाटतं की शंभर टक्के शेतकऱ्यांचं कर्ज माफ होऊ शकतं आणि महायुती सरकारलाच निवडून द्या, हे मी सांगू शकतो तुम्हाला.
दोन हजार चौदाला जसं ते कर्जमाफी झाली होती तसं आता दोन हजार चोवीसला पण करते ना. आता जी महागाई झालेली आहे ना ते पण जर ह्या हा सरकार जर आला दोन हजार चोवीसला तर हा महागाईचा पण कमी करते आणि बाकी शेतकऱ्याला परत कर्जमाफी करते. आता त्यांनी लाडकी बहीण योजनेच्यासाठी त्याने ते पण केले, समजा पुढं पण आणखीन ते वाढवणार आहे. हा महायुती सरकार जर आला तर आणखीन भविष्यामध्ये फायद्यातच राहणार आहे. महायुती सरकार जे आता निवडून आलं ना तर श- शंभर टक्के शेतकऱ्याचीच बाजू घेत आहे आणि ह्यावेळेस जर ते निवडून आलं तर तरी पण शेतकऱ्यांचीच बाजू घेणार आहे हा महायुती सरकार. शंभर टक्के कर्जमाफी होणार.
महाराष्ट्रामध्ये सरकार भाजपाचं बसणार आहे, कारण का भाजपानं पहिलेपासून सत्तेत आलं तेव्हापासून चांगले कामं केले आहे. शेतकऱ्यासाठी बरेचसे कामं केले आहे सरकारनं. सरकारनं एवढे कामं केले आहे का पी एम किसानचे पैसे भेटून राहिले, केंद्र सरकारचे राज्य सरकारचे पैसे भेटून राहिले आणि माझ्यावर असलेलं कर्ज जे होतं अगोदर ते कर्जसुद्धा बँकेनं माफ केलं आहे. आणि पुन्हा आता बाईबद्दल जर म्हणाल तर माझ्या घरी माझी पत्नी आणि माझी मुलगी मला पंधरा हजार रुपये माझ्या खात्यामध्ये जमा झाले आहे. असं चांगलं काम सरकारचं वाटून राहिलं. हेच सरकार सत्तेवर येणार आहे आणि आम्ही त्यालाच आणणार आहे. येणाऱ्या काळातही आम्हाला समोर हेच सरकार पाहिजे, आम्हाला दुसरं सरकार पाहिजे नाही.
महाराष्ट्र सरकार आपल्या भाजपच्या वाटते बा. राज्य सरकारचे आणि केंद्र सरकारचे दोघांचे आहे पैसे भेटून राहिले कास्तकाराले. आणि कर्जमाफीचे अगोदर त्यानं आपलं दोन हजार एकोणीसमध्ये माफी केली होती दीड लाखापर्यंत कर्जमाफी दिली आणि लाडकी बहीणची दिला आहे, कामगाराले दिला आहे.
महाराष्ट्रात अ, महायुती, कारण शेतकऱ्याची कर्जमाफी पुन्हा होणार आहे अ, असं आम्ही ऐकलं आहे. आणि ते शेतकऱ्याच्या हिताचं सरकार आहे. आम्हाला सन्मान निधी भेटली अ, सेंट्रलकडून आणि ह्या आपल्या शिंदे सरकारकडूनही भेटली.
यामुळे महायुतीचं सरकारच येणार आहे आणि महायुतीचं सरकार आलं पाहिजे आणि भरपूर काम केले आहे त्यांनी. वीज बाल वीज बिल माफ केलेलं आहे आणि पाच वर्षासाठी वीज बिल माफ केलेलं आहे आणि लाडकी बहीण योजनेसाठी भरपूर काम केलेले आहे.
सरकार तर बी जे पीचं येईल असं वाटते, कारण आता का कामं बऱ्याचपैकी जे बरे केले आहे.
का कशामुळे?
विशेष म्हणजे महिलासाठी पंधराशे रुपये जे चालू केले त्यांनी, तर असं वाटून राहिलं का बा त्या बहिणीचा आशीर्वाद बराच भेटन.
शेतकऱ्यांच्या बाबतीत बोला, शेतकऱ्यांच्या बाबतीत बोला, शेतकऱ्यासाठी.
शेतकऱ्यांच्यासाठी आता त्यांनी तर जाहीर केला आहे की दिवसा लाईन देईन बा, सध्या तर काही चालू झाली नाही आहे, ते भेटन उद्या चालून. हो हो देईन म्हणून असं वाटून आलं, कारण आता ते शेतकऱ्यासाठी बरेच निर्णय त्यांनी चांगले घेतलेले आहे. वीज बिलाची जरासा अडचण होती, वीज बिल कनेक्शन कट होत होतं, वेळेवर कास्तकाराजवळ पैसे नाही राहे, तर ते त्यांनी माफ केलं, त्याच्याबद्दल तर एकदम व्यवस्थित काम केलं आहे.
या सरकारने जो निर्णय घेतलेला आहे ह्यो शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय आहे आणि येणारं सरकार हे महायुतीचं सरकार आपल्याला लागतं आणि चालेल पण शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार आहे. अं, शंभर टक्के कर्जमाफी पण अं, हे सरकार करणारच, युती महायुतीचं सरकार.
नाही, त्यांनी जी घोषणा केली ना, त्याच्या अगोदर त्यांनी बऱ्याचशा समजा ज्या ज्या योजना लागू केल्या होत्या, अं, एक रुपयामध्ये विमा लागू केला होता, तर ते विम्याचे याच्या अगोदर पैसे आलेले, गेल्या वर्षी विमा भरला त्यावेळेस आले ते पैसे. आणि त्यांनी अं, ठिबक सिंचनला भर भरपूर अं, समजा ज्या ज्यावेळेस ठिबक सिंचनचं प- आणि केलं त्याच्यावर त्याचं अनुदान दिलं. त्यामुळं असं वा- शंभर टक्के वाटतं की हे सरकार यायलाच पाहिजे. आणि हे सरकार जर आलं ना, त्यांनी ज्या घोषणा केल्या याची शंभर टक्के अंमलबजावणी होईल.
देवेंद्र फडणवीस सर ते दोन हजार चौदाला हे होते ना मुख्यमंत्री, त्यावेळेस पण कर्जमाफी केली होती त्यांनी. आणि आता बी अपेक्षा शेतकऱ्याला हीच आहे की त्यांना कर्जमाफी करावं. आता आम्ही एवढी सरकी लावली, समजा तूर लावली, लेबर नाही, पण त्यांना कर्जमाफी केली तर आमचं कर्ज बी नील होऊन जातं आणि एव- आम्हाला एवढं म्हणजे वाटणार नाही, काही दुःख वाटणार नाही. विहीर मागितली, विहीर भेटली मला साडेचार लाखाची. परत मला आता जे मागेल त्याला सोलर, तर मी आवलंच ऑनलाईन केलं होतं कुसुममध्ये, ते भेटलं नव्वद टक्क्यामध्ये मला ठिबक भेटली. महायुती सरकार यायला पाहिजे, ते करणारच.
ही महायुती सरकार आलं पाहिजे आपल्याला डबल. हे सरकार कामाचं आहे. हे सरकार डबल परत आलं तर शंभर टक्के कर्जमाफी होईल शेतकऱ्याची. वीज बिला वीज वीज बिलामध्ये माफी होईल. <clears throat> हे आपलं खोटी यंत्र झालं, आणखीन बऱ्याच सुविधा काढ्या शेतकऱ्याचा. दुग्ध व्यवसाय झाला, आणखीन सौरपंप झाले. आम्हाला शंभर टक्के खात्री वाटते.
आणि माफचं व्हायलाच पाहिजे आणि तेच करणार आहे, दुसरे पक्ष करू बी शकत नाही. आणि त्याच्यातल्या त्यात आता त्यांनी शेतकऱ्यासाठी खूप योजना राबलेल्या आहे ना, गोठे दिलेले, शे गाय गोठे दिलेले शेतकऱ्याला, विहिरीचे विहिरी दिलेले आहे, पुन्हा त्यातल्या त्यात सोलार पण आहे.
आता इ- इतक्या योजना आणखी योजना राबणारच आहे ते आणखी.
काय वाटतं या सरकारबद्दल?
हा, हे हे सरकार यायला पाहिजे आणि हे सरकार शेतकऱ्याच्या हिताचं आहे. हे सरकार महायुतीचे सरकार चांगलं आहे.
आपण बघितलं की जुलै महिन्यापासून आपल्या लाडक्या देवाभाऊने आपल्या बहिणीसाठी राखी पौर्णिमेची इतकी चांगली भेट दिली होती. पंधराशे रुपये महिना सुरू केला आणि राखी पौर्णिमेला दोन महिन्याचं इन्स्टॉलमेंट आलं आणि आता दिवाळीला भाऊबीजेची भेट म्हणून नोव्हेंबर पर्यंतचे सगळे पैसे आले. जर देवाभाऊ म्हणत असेल की आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर महिलांना एकवीसशे रुपये देणार, तर मला ठाम विश्वास आहे की आपल्या शब्दाला पाळणारे देवाभाऊ नक्कीच महायुतीचं सरकार आल्यानंतर प्रत्येक त्यांच्या लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देणारच आहे. आपण म्हणतो पंधराशे रुपये, पण सामान्य महिलेसाठी हे पंधराशे रुपये खूप मोठे आहे आणि सणासुदीच्या वेळेस छोटे मोठे खर्च आम्ही सगळेच आमच्या नवऱ्याला नाही सांगू शकत. तर जेव्हा हातामध्ये पैसे असतात तर मुलाबाळासाठी काही ना काही आपण चांगलं कपडे आणू शकतो, खाऊ आणू शकतो आणि सढळ हाताने सा-, सण साजरा करू शकतो. दिवाळी तर सगळ्यांची गोड झालेलीच आहे. जेव्हा एकत्र पैसे आले तर छोट्या छोट्या खर्चासाठी कुणालाही न मागता आम्ही ही दिवाळी खूप छान आणि चांगल्या पद्धतीने साजरी केलेली आहे. मी मनापासून देवाभाऊंना खूप खूप शुभेच्छा देते. मोठ्यांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे आणि ही महायुती सरकार येणारच आहे, कारण लाडक्या बहिणीचे अखळ खूप आकाश एवढे आशीर्वाद देवाभाऊच्या पाठीशी आहे.